या विश्वातील रसिक रामभक्तांना आमचा विनम्र प्रणाम. आज आपण 24व्या भागाला सुरुवात करत आहोत बोध रामकथेचा या ग्रंथाच्या. हरिभक्त परायण बाळासाहेब बडवे लिखित बोध रामकथेचा या ग्रंथाचे अभिवाचन करतायत आस्मादिक प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते. या 24व्या भागात प्रवेश करताना आपल्याला गोष्ट लक्षात येते, प्रभू राम आणि लक्ष्मणांची मागणी केल्यानंतर राजा दशरथ काही काळ मूर्छित पडलेला आहे. राजा मूर्छित पडलेला पाहताच वातावरणात गांभीर्याचे शांत वादळ पसरले. मंत्री, पहारेकरी, सेवेकरी यांच्या चेहऱ्यावर चिंतेची छाया पसरली. दीनवाण्या स्वरात हा महापराक्रमी पुत्रप्रेमाच्या डोहात बुडाला. हा सगळा प्रकार कुलगुरू वशिष्ठ पाहत होते. ते राजाजवळ जाऊन मूर्छित अवस्था जावी म्हणून वाट पाहू लागले. थोड्या वेळाने राजा दशरथ सावरला. आदर म्हणून त्याने विश्वामित्र आणि वशिष्ठ यांची क्षमायाचना केली. दोन्ही हात जोडून त्याने विश्वामित्रांना नम्रपणे प्रार्थना केली, मुनिराज, आपले नियमानुष्ठान पूर्ण होणे धर्मप्रत आहे. यासाठी बाल्यावस्थेतल्या रामापेक्षा मी स्वतः माझी चतुरंग सेना घेऊन त्या पाप्यांचा नाश करण्यासाठी आपल्या यज्ञरक्षणासाठी येतो. आपण राक्षसवधाबाबत निश्चिंत असावे. माझे अश्वदल व सैनिक पराक्रमी आहेत. थोड्याशा करुण कंठाने राजा म्हणतो, मुनिश्री, राम अजून बालक आहे हो, राम अजून बालक आहे हो, त्याला युद्धविद्या अजून परिचित नाही. तो युद्धकलेत निपुण असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
तो अजून अस्त्रबलाने संपन्न नाही. राक्षस पराक्रमी आहेत, शिवाय ते मायावी आहेत. त्यांच्या पराक्रमी सेनाबरोबर लढण्यास मी असमर्थ आहे. तिथे हा बालक, युद्धकौशल्याचे ज्ञान नसलेला राम कसा लढणार? मी कोणत्याही परिस्थितीत रामाला आपल्यासोबत पाठवणार नाही. अनेक नवस सायास करून मला पुत्रप्राप्ती झाली आणि ब्राह्मण राम हा ज्येष्ठ पुत्र असल्याने त्याच्यावर माझे अतिशय प्रेम आहे. त्याचा विरह माझ्या मृत्यूला कारण ठरेल. राजाचे नकारात्मक बोलणे ऐकून वीरवर कुशिकनंदन विश्वामित्र क्रोधित झाले. यज्ञकुंडातल्या अग्नीवर तूप टाकल्यावर तो अधिक प्रगट होतो, त्याप्रमाणे विश्वामित्रांचा क्रोध जणू काही क्रोधाग्नीत रूपांतरित झाला. हा प्रकार पाहून कुलपती वशिष्ठ दोघांच्या जवळ आले. राजाला समजावून सांगण्यासाठी राजाचा एक हात धरून त्याला समजावण्याचा ते प्रयत्न करतात. या समजावण्यात असुरांच्या नाशाचे जणू काही दीपप्रज्वलन झाले. कारण पुत्रप्रेमाच्या वात्सल्यात दशरथ राजा भविष्याचा वेध पूर्ण विसरलेला होता. जय श्रीराम.